नमस्कार, मी प्राची.
एक एकच मिनिट हा, अजून कनेक्ट नाही झालं. हम्म.
नमस्कार, मी प्राची.
नमस्कार, मी शुभदा कापसे. तुम्ही बघत आहात त्याचं काय महाराष्ट्र. यामध्ये आपण आता महत्त्वाच्या घडामोडी बघणार आहेत. काही महत्त्वाचे आपल्याला अपडेट्स आपल्या समोर आहेत. प्राची, आपल्या मराठवाड्याच्या निकालाबद्दल काय सांगशील?
मराठवाड्याचे निकाल आता जवळपास स्पष्ट झाले आहेत. छत्रपती संभाजीनगर मध्य मतदारसंघातून दहा हजार प्लसच्या लीडने शिंदे गटाचे प्रदीप जयस्वाल हे आता विजयी घोषित झाले आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर पूर्व मतदारसंघातून इम्तियाज जलील यांची खूप मोठी लीड काटत अतुल सावे हे मोठ्या फरकाने विजयी झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे.
अतुल सावे यांचा विजय,
तर छत्रपती
दोन हजार आठशे पेक्षा जास्त मतांनी त्यांचा विजय झालेला आहे
त्यानंतर छत्रपती संभाजीनगर मध्य मतदारसंघातून राजू शिंदे यांना पराभूत करत संजय शिरसाट यांनी पुन्हा एकदा आपला मतदारसंघ कायम ठेवला आहे. त्यानंतर फुलंब्री मतदारसंघातून विलास औताडे विरुद्ध अनुराधा चव्हाण अशी तगडी फाईट झाली होती, पण अनुराधा चव्हाण यांनी शेवटी आपला पहिला वहिला विजय इथून साकारला आहे. वैजापूर मतदारसंघात सुद्धा रमेश बोरनारे यांनी दिनेश परदेशी यांना मागे टाकत मोठी मोठ्या विजयाच्या दिशेने आपली वाटचाल केलेली आहे. त्यानंतर गंगापूर मतदारसंघात सुद्धा पदवीधर आमदार सतीश चव्हाण यांना पिछाडीवर टाकत प्रशांत बंब यांनी मोठी आघाडी घेतली आहे, ते विजयी घोषित झालेले आहे. त्यानंतर कन्नड मतदारसंघातून संजना जाधव शिंदे गटातून विजयी झालेले आहे. पैठण मतदारसंघातून विलास बापू भुमरे यांनी दत्ता गोडे यांना हरवत मोठी आघाडी घेत विजय संपादन केलेला आहे. आणि त्याचबरोबर एकूण मराठवाड्याचा निकाल बघितला तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातले सगळे सीट भाजप आणि शिवसेनेला मिळताना आपल्याला दिसत आहे.
दिसत आहेत. आपण तसाच महाराष्ट्रामधला पूर्ण निकाल बघणार आहोत. महाराष्ट्रामध्ये एकूण महाराष्ट्र विधानसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी आपल्याला महायुती सरकारकडे दोनशे तीस जागा जाताना दिसत आहेत. महाविकास आघाडीकडे चोपन्न आहेत आणि इतरकडे चार जागा आहेत. आपण जर बघितलं तर नुकताच हा निकाल आपल्या समोर जाहीर झाला. सोबतच आपण बघितलं तर अनेक ठिकाणचे काँग्रेसचे जे उमेदवार आहेत, राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत, त्यांना पराभव आपल्याला इथे झालेला दिसतोय. मोठ्या प्रमाणात हा सत्ता बदल झालेला दिसतोय. लोकसभेच्या निकालाप्रमाणे तू बघितलंच, लोकसभेला खूप मोठा सत्तांतर झालेला आपल्याला दिसला, परंतु त्याचा कुठेतरी रिकव्हरी आपल्याला या निकालामध्ये होताना दिसत आहे, विधानसभेच्या या निकालामध्ये होताना दिसत आहे. कारण एकट्या भाजपने एकशे चौतीस जागा आणलेल्या आहेत, म्हणजेच ज्याला लीड आपण म्हणतो, लीड ऑलरेडी भाजपकडे आहे, भाजपला मिळालेली आहे. एकशे चौतीस जागा या भाजपकडे आहेत. शिंदे सेनाकडे पंचावन्न या जागा मिळालेल्या आहेत. अजित पवार गटाला एक्केचाळीस जागा मिळालेल्या आहेत. काँग्रेसला आपण बघितलं तर काँग्रेसकडे एकतीस एकवीस जागा आहेत. बघितलं ठाकरे सेना गटाकडे आपण बघितलं तर अठरा जागा आहेत. sharad pawar गटाकडे आपण गेलो तर त्यांना पंधरा जागा इथे मिळालेल्या आहेत आणि इतरला चार जागा आहेत. शेवटपर्यंत आपण बघितलं प्राची, मनसे आणि वंचित बहुजन आघाडीकडे एकही सीट आपल्याला मिळालेलं दिसत नाहीये. मोठा हा निकाल आपल्याला आपल्या समोर दिसत आहे.
याचीच एक मोठी मीटिंग म्हणजेच वर्षावर एक मोठी मीटिंग आपल्या मुख्यमंत्र्यांनी बोलवली होती आणि तशीच मोठी मीटिंग आता इथे चालू आहे आणि काही महत्त्वपूर्ण रिझल्ट्सवर आपण इथे दिसत आहोत, बोलत आहोत आणि त्यांची मोठी मीटिंग इथे चालू आहे. काय सांगशील उर्वरित माहितीबद्दल प्राची?
नक्कीच शुभदा, एक वेगळ्या पद्धतीचा निकाल इथे लागताना दिसतो आहे. महायुतीच्या पारड्यात खूप मोठ्या जागा एकीकडे जाताना दिसत आहेत, तर रिसोडचा निकाल आपल्या समोर येत आहेत. रिसोडमध्ये माजी खासदार भावना गवळी यांना शिंदे गटांनी मैदानात उतरवलं होतं, मात्र भावना गवळी या पराभूत झाल्या असून पुन्हा एकदा काँग्रेसचे अमित झनक इथून विजयी झाले आहेत. अमित झनक यांनी आपलं वर्चस्व इथं कायम ठेवलं आहे. इथं तिरंगी लढत पार पडली होती. अपक्ष अमित देशमुख सुद्धा इथून मैदानात होते, परंतु त्या दोघांनाही हरवत अमित झनक यांनी आपलं वर्चस्व इथं कायम ठेवलं होतं. त्यानंतर केज विधानसभा मतदारसंघात मराठवाड्यातला महत्त्वाचा मतदारसंघ आहे बीड जिल्ह्यातील, तिथून नमिता मुंदडा यांनी आपली आमदारकी पुन्हा एकदा कायम ठेवली आहे. परळीतून धनंजय मुंडे यांचा विजय केव्हाच घोषित झालेला आहे. एकंदरीतच मराठवाड्यात महायुतीला जे काही यश मिळालं आहे ते खूप महत्त्वपूर्ण यश त्यांच्या दृष्टीने मानलं जात आहे, कारण की लोकसभेत त्याच मोठ्या पद्धतीने त्यांना तिथे पराभवाचा स्वीकार करावा लागला होता.
आणि त्या संदर्भात आपण जर बघितलं तर अजितदादा पवार यांनी स्वतः एक कबुली केली की आपल्याला मतदारसंघ जो आहे तो प्रत्येक मतदारसंघामध्ये लाडकी बहीण योजनेचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा झालेला त्यांनी कबूल केलाय, फायदा झालेला त्यांनी मान्य केलाय. सोबतच त्यासोबतच मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या मतावर ठामपणे निर्णय दिलाय की आम्ही आम्हाला मिळालेल्या महिला मतदारसंघाचा खूप आदर करतो आणि त्यासोबतच त्या मतदारसंघाचे त्यामुळे त्यांचे वाढलेले मतदानाचे जे वाढलेले पर्सेंटेज आहे ते सुद्धा त्याबद्दल सुद्धा फडणवीसांनी असू दे किंवा मुख्यमंत्र्यांनी असू दे त्याबद्दल वक्तव्य केलं आहे. प्राची, आता ही महाराष्ट्राची ओव्हरऑल परिस्थिती आहे आणि आता थोड्याच वेळात आपल्याला दिसतंय की ही सभा पण आता इथे संपलेली आहे आणि काय सांगशील या ओव्हरऑल विधानसभेच्या निकालाबद्दल आणि कशी असेल पुढचे सत्तांतर किंवा कसा असेल हा पुढचा सत्ता स्थापनेचा विषय?
नक्कीच आता चित्र स्पष्ट झालं आहे की आपल्याकडे महायुती सरकार स्थापन करणार आहे, कुठलाही विरोधी पक्ष त्याकडे नसणार आहे. त्यामुळे विरोधी पक्षाचा पहिल्यांदाच विषय कट झाल्याचं इथं महाराष्ट्रात आपल्याला बघायला मिळत आहे. परंतु ह्या सत्ता स्थापनेत आत्ताच देवेंद्र फडणवीस यांची बाईट आपल्याला बऱ्याच प्रतिक्रिया बघायला मिळाल्या आहेत. त्यामुळे त्यांनी स्पष्ट केलं आहे की महायुती सरकारमध्ये मध्ये कसलेही वाद नसणार आहे. परंतु एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकशे चौतीस जागा एकट्या भाजपच्या आलेल्या आहेत. त्यामुळे कितीही केलं तरी भाजपकडे मंत्रिपदाची मुख्यमंत्रीपदाची धुरा असणार का यावर अजूनही प्रश्नचिन्ह उपस्थित आहे. कारण की जरी म्हणता आहेत की वाद नसणार, परंतु पुढच्या क्षणी उद्या काय होईल हे आपण सांगू शकत नाही. परंतु आता शपथविधीच्या हालचाली सध्याला सुरू झालेल्या आहेत महाराष्ट्रात.
मोठ्या प्रमाणात शपथविधीच्या हालचालींकडे आता वाटचाल होत आहे. आता स्पष्टीकरण आलेलं आहे संपूर्ण महाराष्ट्राचं की महाराष्ट्रामध्ये काय असेल, कोणाची सत्ता असेल, विरोधी पक्ष म्हणून हा प्रश्नचिन्ह तर अजून पण सर्वांनाच पडलेला आहे. परंतु देवेंद्र फडणवीस यांच्या नीतीनुसार ही सत्ता स्थापन कशा पद्धतीने झाली आहे या सगळ्यांचा संपूर्ण महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांच्या सोबतच महायुती सरकारचं कौतुक केलं जात आहे.
त्या दिलेल्या त्यांचे त्यांनी दिलेला शब्द, त्या शब्दांबद्दल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा चालू आहे. महाविकास आघाडीने दिलेले शब्द ते पाळतील की नाही पाळतील हा पुढचा प्रश्न राहील. सोबतच त्या त्यासोबतच महायुती सरकार आता काहीच दिवसांमध्ये त्यांची सत्ता स्थापन होणार आहे आणि सगळेजण शपथविधी घेतील. उर्वरित माहितीबद्दल प्राची काय वाटतं तुला, काय सांगशील?
नक्कीच महाराष्ट्रात खूप वेगळ्या पद पद्धतीचे बदल आपल्याला दिसून येत आहेत. एकंदरीतच एक गोष्ट मात्र की मराठवाड्याचा सत्ता स्थापनेत आता खूप जास्त महत्त्वाचा वाटा असणार आहे. लोकसभेत बघितलं तर मराठवाड्याला तितकं महत्त्व दिलं गेलं नाही, अर्थातच तितके सीट मराठवाड्यात मराठवाड्यातून लोकसभेला मिळाले नाही, परंतु आत्ताच्या स्थितीला मराठवाडा हा गेम चेंजर ठरू शकतो महाराष्ट्राच्या सत्तेत. त्यामुळे एकंदरीतच बघायला गेलं तर खूप महत्त्वपूर्ण घडामोडी येत्या काळात घडणार आहेत. आपल्या कदाचित महाराष्ट्राला नवा मुख्यमंत्री पदाचा चेहरा मिळू शकतो, कदाचित एकनाथ शिंदे यांचंच मुख्यमंत्रीपद कंटिन्यू होऊ शकतं. परंतु एक महत्त्वाची बातमी सध्या येते आहे की महाविकास आघाडीच्या ह्या सगळ्या निकालानंतर त्यांना महाराष्ट्रात मिळालेल्या पिछाडीनंतर आता संध्याकाळी उद्धव ठाकरे यांची पत्रकार परिषद लाईव्ह असणार आहे. यात उद्धव ठाकरे काय बोलतात, त्यांची भूमिका पुढे काय असणार आहे यावर एकंदरीतच सगळ्यांचं लक्ष असणार आहे, कारण की खूप मोठ्या पराभवाला महाविकास आघाडीला सामोरं जावं लागतंय. शुभदा,
अगदी बरोबर आहे. आपण निकालाकडे तर बघतच आहोत, त्यासोबतच आपण विविध माहिती पण घेत आहोत. आपण बघितलं आहोत की एम I एमचे इम्तियाज जलील हे तीन हजार मतांनी पिछाडीवर होते, अजूनही ते जास्त मतांनी पिछाडीवर आहेत. नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार आपण महाराष्ट्राचा निकाल बघत आहोत की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी दोनशे एकोणतीस जागा या महायुतीकडे आहे, महाविकास आघाडीकडे चोपन्न आहे आणि इतरकडे पाच आहे. हे जे चित्र दिसतंय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुला की प्राची दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी कितपत जागा ह्या एका सत्ता स्थापनेला गरजेच्या असतात आणि कितपत त्याची त्याची थोडीशी माहिती आम्हाला देशील?
दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचं शुभदा एकूण गणित आहे, त्याच्या अर्ध्या जागा ह्या एकंदरीत सत्ता स्थापनेसाठी लागतो. जवळपास एकशे चाळीस ते एकशे पन्नासच्या मध्ये सत्ता स्थापनेचे एकूण गणित असतं.
एकशे चौवेचाळीस प्लस एक असं ते गणित असू शकतं.
एक अशा पद्धतीचं ते गणित आहे. त्यात एकशे तेहतीस ह्या भाजपकडे आहे. कदाचित अजूनही काही जागांचे निकाल शिल्लक आहेत जिथे भाजपचे उमेदवार अजूनही आघाडीवर आहेत, त्यामुळे एकशे तेहतीसचा भाजपचा हा आकडा वाढूही शकतो किंवा एकशे तेहतीस वरती फर्मही राहू शकतो. पण एकंदरीत जर तू विचार करशील तर एकशे तेहतीस आणि शिंदे गटात छप्पन जागांवरती आलेल्या आहेत, अजित पवार गटाला चाळीस म्हणजे खूप छान जागा मिळालेल्या आहेत. इतरांच्या तुलनेत जर बघशील, आता sharad pawar आणि अजित पवारांची इथे नक्कीच तुलना होते, कारण की एक वेगळ्या पद्धतीचं प्रश्न पवार विरुद्ध पवारांचं होतं. दोघांसाठी ही विधानसभेची ही पहिलीच निवडणूक होती बंडावळीनंतर आणि ती प्रतिष्ठेची होती, परंतु लोकसभेत ज्या पद्धतीने sharad pawar किंगमेकर ठरले त्याच पद्धतीने इथे पवार विरुद्ध पवार हे पर्सनल लेवलवरती विचार केला तर अजित पवारांना चाळीस जागा आहेत तर शरद पवारांना पंधरा जागा आहे. तेच गणित शिवसेनेविरुद्ध जर बघितलं तर ठाकरे सेनेला फक्त एकोणावीस जागा मिळालेल्या आहेत, किंबहुना महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस नंतर ठाकरे सेनेने सगळ्यात जास्त जागा लढवल्या होत्या, परंतु एकोणावीस जागांवर फक्त ठाकरे सेनेला संपूर्ण महाराष्ट्रात यश मिळताना दिसत आहे, तर काँग्रेसला सुद्धा वीसच जागांवरती, म्हणजे जे काँग्रेस लोकसभेला अत्यंत जास्त जागांवरती होतं तेच आज इथे आपल्याला कमी जागांवरती दिसतंय. त्यामुळे नक्कीच हे गणित खूप वेगळ्या पद्धतीचं आहे, परंतु तरीही सत्ता स्थापन होताना मला नाही वाटत की सद्यस्थितीला भाजपला काही प्रॉब्लेम येईल म्हणून.
अगदी बरोबर आहे. महत्त्वाचं आपण बघतोच आहे घडामोडी अनेक ठिकाणी महाराष्ट्रामधले आपल्याला बघायचे आहेत. महाराष्ट्रामधले आपण बघतो आहेत अनेक ठिकाणच्या घडामोडी मोठ्या प्रमाणात महायुती सरकारला आपण बघतोय की विजयाचे तोर आपल्याला महा महायुती सरकारकडे दिसत आहेत आणि महायुती सरकारकडे कल दिसत आहेत. तर या संदर्भात अजून जितेंद्र आव्हाड असतील किंवा बाकीही इतर उमेदवार असतील जे राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत ते जिंकून आलेले आहेत. वैभव नाईक जे आहे ते कुऱ्हाडमधून जे आहे ते ते जिंकून आलेले, ते पराभूत झालेले आहेत. आपण बघितले राजन तेली जे आहे तेही पराभूत झालेले आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे असे उमेदवार आहेत ते आपल्याला प्रभावित होताना दिसत आहेत. आपण म्हणतो अविनाश जाधव जे आहे ठाण्यामधून आलेले ते सुद्धा पराभूत झालेले आहेत. आपण बघितलं क्षितिज ठा क्षितिज ठाकूर जे आहेत ते सुद्धा पराभव झालेले आहेत. आपण बघितलं आतून आपण बघितलं महेश बाल महेश बालडी जे जे आहे ते आपल्याला भाजपचे उमेदवार आहेत ते सुद्धा काही ठिकाणी असं झालेले आहेत की काही ठिकाणी तुला असं वाटतं का की भाजपचे उमेदवार जे काही अपयशी ठरलेले आहेत, काय कारण असू शकतं त्यांच्या मागचं?
नक्कीच भाजपचे जे काही उमेदवार अपयशी ठरले आहेत तिथे एक तर महाविकास आघाडीने जे काही उमेदवार दिलेले होते ते एक एकतर दिग्गज चेहरे होते, त्यामुळे भाजपच्या उमेदवाराचे पराभव झाला आहे. आणि दुसरं म्हणजे कुठे कुठे ओव्हर कॉन्फिडन्स सुद्धा माणसाला नडतो, तशा पद्धतीची स्थिती आपल्याला मराठवाड्यात आणि एकूण महाराष्ट्रात बघायला मिळाली. जर एकूण परत एकदा निकालावर बघायचं झालं तर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी दोनशे एकोणतीस वरती सध्या महाविकास महायुती आहे. फक्त चोपन्न जागा महायुतीला इथे महाविकास आघाडीला मिळालेल्या आहेत, तर पाच जागा अजून अपक्षांना इथे मिळालेल्या आहेत. त्यामुळे नक्कीच दोनशे एकोणतीस आणि चोपन्न हा खूप मोठा फरक होता. म्हणजे असं म्हणता येईल की एक्झिट पोल सुद्धा एवढा मोठा अंदाज लावू शकला नाही की महाविकास आघाडी अत्यंत कमी फरकावर असेल आणि महायुती डबल सेंचुरी गाठून अगदी अर्धी सेंचुरी करण्याच्या तयारीत आपल्याला बघता येईल. म्हणजे जवळपास सगळ्याच जागा या महायुतीच्या पारड्यात आपल्याला जाताना दिसत आहेत. राधाकृष्ण विखे पाटील शिर्डी शिर्डीमधून विजयी घोषित झाले आहे. अत्यंत मोठ्या फरकाने इथे राधाकृष्ण विखे पाटील पुन्हा एकदा विजयी झाले आहेत. सुभाष देशमुख भाजपचे विजयी झाले आहेत. सांगे सांगोल्यात मात्र शिवसेनेला पराभवाचा सामना करावा लागला आहे. पाटणमध्ये शंभूराज देसाई यांना हे विजयी झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. पश्चिम महाराष्ट्रात महायुतीला सुद्धा बेचाळीस जागा मिळालेल्या आहेत, तर महाविकास आघाडीला बारा जागा मिळाल्या आहेत. मुंबईत महायुती तेवीस जागांवरती आहे, तर महाविकास आघाडी तेरा जागांवरती आहे, तर इतर एक विदर्भामध्ये आहे. त्यामुळे महायुतीचे विभागनिहाय जरी तू घेतलं तरी महायुती ही वरचढच आहे आणि महाविकास आघाडीला कुठल्याच विभागात सुद्धा महायुती महाविकास आघाडी अशी वरचढ आपल्याला बघायला मिळाली नाही. नेमकं हे गणित फिरलं कशा प्रकारे?
अगदी बरोबर आहे. हे गणित फिरण्याच्या मागचं कारण, जेव्हा लोकसभा निवडणुका झाल्या त्या लोकसभा निवडणुकीमध्ये अनेक मोठे बदल आपल्याला बघायला मिळाले, ज्यामध्ये आपण एक आत्मविश्वास आपण जो म्हणतो आत्मविश्वास असावा पण ओव्हर कॉन्फिडन्स नसावा असं जे म्हणलं जातं. काही नेत्यांमध्ये आपल्याला लोकसभेच्या वेळेस ते जाणवलं आणि अनेक वेळेस आपण बघू शकलो की त्यांच्या भाषेमधून, त्यांच्या बोलण्यामधून, त्यांच्या वक्तव्यामधून आपल्याला अनेक वेळा दिसू शकलं. कुठे ना कुठे त्याचा परिणाम त्यांना लोकसभेमध्ये भोगावा लागला. त्याच गोष्टी त्यांच्या चुका त्यांना समजल्या आणि त्यानंतर अनेक वेळा आपण बघितलं की विधानसभेमध्ये खूप लोकांपर्यंत त्यांनी जाण्याचा प्रयत्न केला आणि लोकांपर्यंत आपली मतं पोहोचवण्याचा प्रयत्न केला. सगळ्या नेत्यांनी कुठे ना कुठे खूप मेहनत घेऊन या सगळ्या गोष्टी केल्या आणि या सगळ्या गोष्टींचा परिणाम त्यांना आता या विधानसभेच्या रिझल्टमध्ये दिसतोय. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे बत्तीस जागा या महायुती सरकारकडे आलेल्या आहेत. दोनशे बत्तीस जागा या महायुती सरकारकडे आहे. महाविकास आघाडीकडे बावन्न जागा आहे. सोबतच इतरमध्ये चार जागा या आपण इतरमध्ये आहेत. एकशे पस्तीस जागांवर आता भाजप आलेले, जे एक ते बत्तीस होतं एवढ्या वेळेचं ते आता एकशे पस्तीस जागांवर आपल्याला दिसतंय की भाजप आलेला आहे. शिंदे सेना गटाकडे छप्पन्न जागा आहेत. अजित पवार गटाकडे आपल्याला दिसत आहे की एक्केचाळीस जागा या अजित पवारकडे आहेत. काँग्रेसकडे एकवीस जागा आहेत. ठाकरे सेना गटाकडे सतरा जागा आहेत आणि sharad pawar गटाकडे चौदा जागा आहेत. कुठे ना कुठेतरी आकडेवारी अजूनही भाजपची वाढत चालली आहे प्राची. कुठे अनेक ठिकाणी तू बघतीये की जसं की गोरेगावचा नुकताच रिझल्ट लागला आणि तिथे भाजपचे जे उमेदवार होते ते जिंकून आलेले आहेत. आपण बघितलं विले पार्लेमधून सुद्धा जिंकून आलेले आहेत भाजप. सोबतच घाटकोपर पश्चिम मधून जे राम कदम जे भाजपचे उमेदवार होते तेही विजयी झालेले आहेत. घाटकोपर पूर्व मधून जे पराग शाह होते भाजपचे उमेदवार तेही विजयी झालेले आहेत. आपण नवाब मलिक बघितलं, ज्यांचे जे राष्ट्रवादीचे त्यांचा पराभव झालेला आहे. असे भरपूर उमेदवार आहेत, भरपूर आपण बघितले आहेत. जसं सना मलिक या राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत त्या सुद्धा जिंकून आलेल्या आहेत. अशा भरपूर अपडेट आपण बघत आहोत. आकडेवारी ही वाढत चालली आहे प्राची भाजपची. काय सांगशील या आकडेवारीबद्दल? अजून या आकडेवारी तुझा काय अपेक्षा आहे की काय वाटतं आकडेवारी कुठपर्यंत जाईल?
मला असं वाटतं एकशे पस्तीस पर्यंत भाजप गेलेला आहे आणि अजून साधारण निकाल लागलेले नाहीत, त्यामुळे दोन तीन जागा कदाचित वाढू शकतात. एकशे पस्तीस ही खूप जास्त फिगर झाली आहे मोठी, परंतु कदाचित ह्या मध्ये कमी होणार नाही, पण भाजपला आघाडी मिळणार आहे. त्यामुळे नक्कीच भाजप हा संपूर्ण एकूण पक्षांमध्ये किंगमेकर ठरलेला आहे. त्याचबरोबर विधानसभेच्या महाभारतात महा अनेक महारथी आपल्याला पराभूत होताना दिसत आहेत. अनेक मोठे मोठे दिग्गज नेते, पृथ्वीराज चव्हाण कराड दक्षिणमध्ये गेले कित्येक वर्ष ते आमदार आहेत, चाळीस वर्ष त्यांची सत्ता आहे, परंतु त्यांना यावेळेला पराभवाचा सामना करावा लागत आहे. तर त्याच्याच विरुद्ध तू जर निकाल बघितला तर भोकरमध्ये श्रीजया चव्हाण या पहिल्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आणि त्यांचा विजय झाला आहे. त्यानंतर माहीममध्ये अमित ठाकरे हे पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात होते, मात्र त्यांचा खूप मोठ्या फरकाने पराभव पराभव झाला आहे आणि तिथे शिवसेनेचे महेश सावंत हे विजयी झाले आहेत. बाळा नांदगावकर मनसेचे खूप मेटे मोठे फायरब्रँड नेते आहेत, परंतु त्यांनाही पराभवाचा सामना करावा लागला आहे.
अगदी बरोबर आहे. महत्वाचे काही आपल्याकडे अपडेट्स पण येत आहेत, घडामोडी येत आहेत. आपण जसं भाजपच्या एवढ्या वेळच्या जागा बघत होतो एकशे बत्तीस वर अडल्या होत्या, ते आता एकशे पस्तीस वर जागा आलेल्या आहेत. शिंदे सेना गटाकडे आपण बघितलं छप्पन्न जागा आहेत, म्हणजे महायुती सरकारकडे जर आपण बघितलं तर दोनशे बत्तीस जागा या महायुती सरकारकडे आलेल्या आहेत. जागा या अजून पण महायुती सरकारकडे वाढत चाललेल्या आहेत. आपण बघितलं तर छत्रपती संभाजीनगर मधली पण कंडिशन आपल्याला संपूर्ण बघितलं तर महायुती सरकारकडेच आपल्याला कल हा संपूर्ण जनतेचा दिसत आहे. कुठे ना कुठेतरी जाती निहाय हे राजकारण होता होत होतं, परंतु एकजूट होऊन सर्व हिंदूंनी मिळून एकत्र मतदान केलं की कोणाचं काय मतदान असेल या संदर्भातला खूप मोठा प्रश्न आतापर्यंत आपल्याला दिसत होता. परंतु आपण बघितलं तर मागच्या काळामध्ये पूर्ण महायुती दोनशे बत्तीस जागांवर आहे. कुठे ना कुठेतरी या राजकारणाबद्दल काय सांगशील तू?
नक्कीच ज्या पद्धतीने अगदी सुरुवातीपासूनच विधानसभेच्या आखाड्यात भाजपने नारा दिला बटेंगे तो कटेंगे, त्यामुळे याचा निगेटिव्ह परिणाम होईल असं कुठेतरी वातावरण होतं, मात्र असं झालं नाही. बटेंगे तो कटेंगे या नाऱ्यावरती बोलण्यासाठी स्पेशली योगी आदित्यनाथ हे इथे आले. यूपी मध्ये सुद्धा हा नारा खूप चालला. त्यानंतर महाराष्ट्रावर या नाऱ्याचा एक प्रयोग करण्यात आला असं आपण म्हणता येईल. त्यानंतर हैदराबादच्या मोठ्या हिंदू नेत्या सुद्धा इथे आपल्याला माधवीलता बघायला मिळाल्या, प्रचारात सक्रिय झालेल्या. त्यामुळे कुठेतरी याचा परिणाम बटेंगे तो कटेंगे याचा जो काही परिणाम आहे तो ह्यावेळेस महाराष्ट्राच्या जनतेने सिरियसली घेतल्याचा आपल्याला बघायला मिळाला आणि तोच तेच पडसाद आपल्याला भाजपच्या निकालातून असो, शिंदे गटाच्या निकालातून असो किंवा अजित पवार गटाच्या निकालातून असो ते दिसून येतात. अजित पवारांनी जरी ही भूमिका विरोधात होती तरी सुद्धा कुठेतरी महायुती म्हणून त्याचा फायदा अजित पवारांना झाला एवढं मात्र निश्चित.
अगदी बरोबर आहे. आपण बघितलं की आकडेवारीमध्ये थोडाफार बदल अजूनही होतोय. आपण बघितलं तर भाजपकडे एकशे तेहतीस जागा आहेत, शिंदे सेना गटाकडे छप्पन्न जागा आहेत, अजित पवार गटाकडे चाळीस जागा आहेत, काँग्रेसच्या जागा वाढलेल्या आहेत, काँग्रेसकडे जागा आता वीस झालेल्या आहेत. आपण बघितलं ठाकरे सेना गटाकडे एकोणावीस जागा झालेल्या आहेत आणि sharad pawar गटाकडे पंधरा जागा आहेत. या एकंदरीत या सगळ्या जागा आपण बघत आहोत, हे अपडेट्स आपण घेत आहोत. संपूर्ण महाराष्ट्राच्या या जागा आहेत, दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी आपण बघितलं तर सध्याच्या या जागा हे अपडेट्स आपण बघत आहोत. प्राची, या सगळे अपडेट्स आपल्याला बघायला मिळतात. तूर्तास एक छोटासा ब्रेक घेऊ ब्रेक घेऊयात आणि बघत राहा त्यात त्यात काय महाराष्ट्र.
त्याचं काय महाराष्ट्र.